उद्या येणार आहे.
हा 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 हो ना हो ना.
काय तेवढं करायचं, करतच नाही होत.
हो हो हो
ये सकाळी सकाळी ये छान किती हे करायचं.
हो. आवा माहिती का तुम्हाला आता कुंकड न्यायचीत बैल पाण्यावर?
आता पाण्या खालून तरी
जा बरं, खालून जा, खालून जा. राजा दमला का?
वाढताना धरलं नाही हे वाढताना दे पाणी पाजून आण दे हे नाही दे हे ना.
हा धरलंय ना, चढताना धरलंय. आणा आणा पाणी पाजून आणा. त्याला कळतच नाही पुढे चालायचं. त्यांना दोघाला संगच असतंय म्हणून मुराळी सवय लावा त्यांना माग पुढे चालायचं. हा
कुठे गेलं
हाय हाय इथं
पाणी आता जातो
जाऊन शिवळा काय करायचं तुम्हाला? शिवळा काय करायच्यात?
किती वाजता? आणि हे बघा ते पाणी ड्रामा मधलं फेकून द्यावं लागेल
काय टाकान बांधायला म्हणे? पाणी असेल ना प्यायला?
पियला.
हो जार मध्ये नसलं पाणी तर मग घेऊन या, घेऊन या ना येताना.
काय हे काय ह्याच्यामध्ये होत बर.
तर ते घेऊन जा मग. का घागर आणतात
नाही घागर कशी आणाय ना
मग हेच न्यायचं गाडीवर येताना घेऊन यायचं. येणार की वापस?
कोण आम्ही ते काय माहिती आता मग
हो होय भाऊ, वापस येणार का तुम्ही? ते जार घेऊन जायचं आणि भरून आणून ठेवायचा.
बघा आहे का
बरं मग ते आता घेऊन जा आणि तुम्हाला जेव्हा यायचं तेव्हा जार भरून आणून ठेवा. मग
बरोबर.
मला यायचं ना रानामध्ये.
कुठं पडलं राहून यायचं तुम्हाला डबल वापस?
हम्म मला तोंड वाढायचेच ना.
कुठं बांधले बैल?
बैल तिकडे रोडला रोडला बांधलं रोडला
काय इकडं रोडला का मग उन्हात बांधले का सावलीला?
सावलीला बांधले ना झाडाखाली.
सावलीला बांधले. अरे होते की
बसायचं जागा नाही पटंगणाची. आ गार वाटायला बघ.
ते कोण गेला? त्याचा बेडा बांधला होता की.
गेला आपलं फिरायला
तुम्हाला एकट्याला लय होईन देव,
नाही. किती होईल
लय मोठा होईन. पण तुम्ही लय उशीर केला, मला भे वाटायला लागलं होतं ना.
ये लय मोठं होतं येडा बघाय
हम्म बघ द्या कालवण.
कालवण घट्ट आहे घट्ट. काय बघा
शापूची भाजी आहे.
चांगले आहे चांगले आहे. हे बघा हे काय आहे बघा चपात्या
काय केलंय? चपात्या खायला. तुम्हाला एकट्याला बघा चपात्या दाखवा बरं त्याच्यामध्ये किती ते. एक दोन तीन भाकरी पण एक एक चपाती आहे.
तीन बा झाली.
तुम्ही म्हणतात तसं त्याच्या नाही, मला नाही खायची, मी खाऊन आले घरी.
तुला खायची भाकर? खाय की
म्हणजे तुमच्या एकटं पुरतच आणलं त्याच्यामध्ये एकटं काय मी खाऊन काय करू मग?
थोडं खाय की रानात भाकर जाते अर्धी की
मॅच खाल्ल्यावर तुम्ही काय खाता?
होईन काय बी. चल बस
<laughs> कशी नग मला जेवायचं.
जेव की
कशी झाली भाजी तर सांगा ना बी.
मस्त झाली ना.
मस्त झाली.
हम्म त्याच्याने जेव म्हणाले. एक काम कर ना, कैरी आण ना एखादी.
काय करू? अहो बारकुले आहेत अव.
नाही थोडी मोठी बघून लस आपल्याला काय सगळं तोडायचं नाही.
हां
एकच आण, तुला अर्धी मला अर्धी. कोणा मोठं झालं नेऊ दोन.
तो बागादार मालक मारेन बदा बदा.
तू म्हणा ह्यानीच घेतली, मला काय मारायची मारू दे. आण पटकन.
बघा बरं का, मी तुमचंच नाव सांगन.
हां आण
चला आणते,
एकच आण.
एकच आणते मी बी नाही बारा थोडीत.
मलाच भी वाटायला लागले. पण तुम्ही तोडा लावायला लागलात मला मालक. मलाच ते बा मालक मारेन ना बदबदा.
माहित माहित
मी तुमचंच नाव सांगणार आहे. धरा.
माझं नाव सांगायला माझं नावच माहीत नाही त्यांना.
काय नाव माहिती?
खायला कोण नग म्हणत नाही रे. आता सध्या ही तर दोन मोठाली झाली तर नाही तर लय बारकाली झाली. कलम आंबा आहे कलमी.
तेच म्हणते.
हे बघ ह्याला कशी चोच आहे.
अंगाला पासून नका होतच असते चिक.
खरं काय बरं बस जेवायचं नाही का तुला?
हम्म
ती कॅटली घे नाही कोण कॅटली पाणी प्यायला गुचकी लागल्या.
नाही बा मला जेवायचं. कशाला घेते होय माय गुचकी बिदकी लागायला लागली. मी इकडं अडकते. का
गेला
मी नसले रानात आले तर तुम्ही हाताने घेऊन खाल्लं असतं. धरा डबा द्यायचा होता.
गेलं तिकडं
वाढवलं ना काम ढक्कन काढून त्या तिकडे दिलं फेकून.
गेलं ते बागान पळत. बस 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 बस.
आम्हाला नाही जेवायचं का मग तुम्ही मला बळजबरीनं खायला लागला खायला लावायला लागला.
अरे अर्धी खाणं
मी खाऊन आले मी तुम्ही मला डबल बळ परत चारतात म्हणून मी डबरी होती.
मग नको खाऊ, जा तिकडे बस जा.
तुम्हाला नाही चपाती राहिल्यावर मग कळन.
माझ्या तोंडाकडे बघू नको भाकर खाता.
मी कशाला बघू तुमच्याकडं?
कसं आहे
कसं आहे
आधी मी रानात काम करतोय, मला डिस्ट फिस्ट लागेल आपलं हे लागेल.
<laughs> डिस्ट्रॅ मेकअप केलं ना फुफुट्याचं.
दिष्ट नाही रे बाबा.
हा
काय म्हणतात घास घास
अहो बायकोचा कधी घास कुणाचा लागलाय बघितलाय का? बायकोचा घास लागत नसेल.
म्हणतात म्हणून म्हणाले, मला बी माहित नाही घास कसा असतो ते, केवढा मोठा असतो का बारका असतो. बाग नाही ना मलाच बरोबर फुटला बरोबर फुटला. हा बाग जरा मीठ आणलं असतं नसतोय, तोंडाला पाणी आलं छनछनीत.
मला काय माहिती मला काय माहिती.
माझ्या तर तोंडाला पाणी आलं बघ. भाकरीत नुसती भाकर खायचं काम आलं आता काल.
हम्म
हम्म
कैरी खाते बाय.
हा
हम्म
आंबट आहे अरे मग भाकरी बरं खाय ना,
नाही मला भाकर पण ते नाही लय आंबट लागले लय लय लय.
तुलाच कुठं आंबट लागायली की. हो
हे तोंड करते बघा आता त्याला तर आंबट सहनच होत नाही मला माहिती.
नाही ना.
<laughs> बोलत नाही ना यांना काय
अरे मी भाकरीवर खायलोय ना.
बोलत काय म्हणू नका तुम्हाला लय आंबट लागत आहे लय आंबट लागत त्यांना लय आंबट लागत आहे.
नाही पण मी भाकरीवर खायलो, भाकरीवर खायलोय.
खा खा खा.
रानात भाकर खायची खरंच मजा वेगळी आहे. आंबा भाजी तोंडी लावायला.
हम्म. खा खा.
तू जेवून आलीस का माझ्या आधी?
नाही जेवलं, पण जरा दमाने खायचं म्हणलं होतं.
हम्म.
तुमच्या आधी नाही जेवले, पण वजन वाढायला मग म्हणलं जाऊ द्या.
आधी जेवावा.
जेवायचं नाही, पुन्हा जेवायचं घरी गेल्यावर.
हम्म. जाईन जाईन
मी नाही जात.
गायच्या घेऊन येईन जाय. एकच येडा राहिला होता, खाल्लाय मी पुन्हा. मी तो ते हे लावतो, आव जो लावतो तो राव. येत जाय पटकन मग. गाडी बी नाही म्हणतोस, त्याला गाडी नाही ती का येईन इकडे.
येतो ते येतो ते इथून गाडी घेऊन.
इथं आहे गाडी, जाऊन पटकन जाय ना. जा, जा, पळ. त्याला बोलायचं आणि फोन लावायचा.
तुम्ही तिकडं कुठं चाललात?
हे घ्यावं लागत नाही हे.
कुठं कुठं घ्यायचं?
तिकडे दुसऱ्या अवताला
आराम केला दुपारची जेवण करून मस्त पैकी
मस्त सावलीला गार बसलो होतो.
झाडाखाली बरं वाटलं. गावामध्ये असल्यावर पत्र्याचं लय पोळतो येऊन तुर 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 पोळतात का पत्र्याचं ऊन? गेलता ना घरी खाली भाकर.